पंचगंगेचा काम हातामध्ये घेऊन प्रदूषणमुक्त करण्यासाठी मी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेतली. शाळांचं, सरकारी शाळांचं शिक्षण सुधारण्यासाठी योगदान त्या त्या खात्यांकडनं झालं तर नक्कीच या विद्यार्थ्यांची त्यांचा संपूर्णतः दोष आहे असं म्हणताय. तर मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्या आपल्यामध्ये वास करतो ईश्वर. जर आपण खोटं नाही, तो माझा बूथ प्रमुख होता तर माझ्यावर काम करत होता देश, तो माझ्या बरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
काय आईकडे साकडं मागितलं?
खरं तर मी शिवशक् शिवशक्ती परिक्रमा जेव्हा केली होती तेव्हा महाराष्ट्रातील सर्व शक्तिपीठांचं आणि सर्व ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलं होतं.
नवनाथ खाली.
आता मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे आणि आपल्याकडे खूप मान्यता आहे. मलाही आता आता ह्या गोष्टी कळायला लागल्या. तर तेव्हा मी म्हणलं होतं की मी शिवशक्ती परिक्रमेत आले, पण दरवर्षी महालक्ष्मीच्या चरणी मी नतमस्तक होण्यासाठी येईन. योगायोगाने दरवेळी आले तेव्हा वेगळ्या भूमिका मिळत गेल्या. आजही मी इथे राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून आले आहे. करवीर पीठवासिनी अंबाबाईच्या चरणी नतमस्तक झाले, कारण शेवटी महालक्ष्मीचा आशीर्वाद असल्याशिवाय कुठलंही कार्य आपण सफल करू शकत नाही आणि म्हणून इथे सेवा करायची संधी मिळावी. आणि आता माझ्याकडे खातं जे आलंय ते साक्षात सृष्टीला म्हणजे वाचवण्यासाठी जगभरातून जे योगदान होणार आहे त्याच्यामध्ये मला योगदान देता येणार आहे. एक ग्लोबल विषय माझ्या हातात आलेला आहे, तो म्हणजे पर्यावरणाचा आहे. आत्ताच आमदार मी अमल महाडिकांशी चर्चा करत असताना मी इथे मागच्याही वेळी भेट दिली होती, इथे पूर आला होता मोठा, तेव्हा आम्ही असं ठरवलंय की या कॅबिनेट मंत्रिपदाच्या काळामध्ये या भागाला पर्यावरणाच्या माध्यमातून पूरमुक्त करण्यासाठी काय योजना करता येतील त्या करायच्या आणि त्याचबरोबर प्रदूषण मुक्त नद्या करण्याचाही डिपार्टमेंट माझ्याकडे असल्यामुळे पंचगंगेचं काम हातामध्ये घेऊन हे प्रदूषण मुक्त करण्यासाठी मी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेणार आहे आणि मी या कामामध्ये योगदान देणार आहे. मला हे खूप आनंद वाटतोय की मनुष्याच्या तर कामाला आपण आलोच, पण आता मानव जातीला जर वाचवायचं असेल तर पर्यावरण वाचवायचंय आणि त्या कामासाठी आता मला योगदान देता येईल.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे महामंडळासंदर्भात सध्या साखर शाळेचा एक प्रश्न आहे. काम कशा पद्धतीने चालू आहे आणि साधारण तेरा लाख मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. काय
हे पहा, त्याच्यामध्ये आता मला तर डिपार्टमेंट किंवा ते आढावा मी घेतला नाही, पण जेवढं मला त्याच्यातलं ज्ञान आहे तेव्हा ती मुलं ती गावाकडेच राहतात, आई वडिलांवर जात नाही, अगदी ताणी जातात आणि त्यांच्या तिथे शाळा आणि त्यांचं राहण्याची व्यवस्था ही डिसेंट्रलाइज आहे. त्याला जास्तीत जास्त बळकटीकरण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की ऊसतोड कामगार महामंडळामध्ये, कारण ते त्यांची मी कन्या आहे, त्यांचं जीवन मी जवळून पाहते, ते बदलायचं असेल तर ते पोटातून त्याची पीडा अनुभवावी लागते आणि त्यामुळे मला जर संधी दिली, कारण मागच्या पाच वर्षात जेव्हा मंत्री असताना ते काम मला करता नाही आलं, दुसऱ्या खात्याकडे होतं, तर त्याच्यात संधी म्हणजे त्याच्यात योगदान मुद्दे देण्याची संधी दिली तर ते काम मला खूप छान करता येईल.
खास करून
आणि ते पशुसंवर्धन खातं माझ्याकडे, त्यालाही जोडता येईल, कारण यांच्याकडे यांचं पशु असतात, बैल असतात, बैल जोडी असते, तर त्याला पण आपल्याला मदत करता येईल.
मराठवाड्यातील ते मराठवाड्यातील एकोणतीस टक्के विद्यार्थ्यांना धड मराठीही वाचता येत नाही असं एका सर्वेक्षणातून समोर आलंय.
ताई ताई खरं
गणित असू दे किंवा विज्ञान असू दे, ते तर फार लांबची गोष्ट राहिली. काय त्यांनी
मी आता ते सर्वेक्षण पाहिलं नाही, ते किती ऑथेंटिक आहे ह्याच्यावर मी काही चर्चा करू शकणार नाही. पण शाळांचं, सरकारी शाळांचं शिक्षण सुधारण्यासाठी योगदान त्या त्या खात्यांकडनं झालं तर नक्कीच या विद्यार्थ्यांची त्यांचा संपूर्णतः दोष आहे असं म्हणता येणार नाही. शिक्षण पद्धतीमध्ये अजून बदल करता येईल.
आपण पर्यावरणासारखं आपल्याकडे महत्वाचं खातं आहे, खास करून मुंबईच्या हवेसंदर्भात खूप चिंता आहे ती व्यक्त केली जाते. काय मुंबई संदर्भात किंवा मेट्रो सिटी संदर्भात काय आपण?
मुंबईच्या आताच मी आढावा घेतला. मुंबई आणि पुणे मेट्रो सिटीज आहेत, त्याच्यामध्ये प्रदूषण वाढलंय. त्याचे अनेक कारण आहेत. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भरपूर आता कामं चालू आहेत, त्यामुळे हे एक टेम्पररी फेज पण आहे की मोठे मोठे कोस्टल हायवे, ब्रिजेस चालू आहे, त्याच्यामुळे त्याचे एक सिमेंट आणि धूळ एक त्याचं प्रदूषण आहे. परत तापमान कमी झालेलं असल्यामुळे सुद्धा आणि समुद्राची हवा आहे तिचं बाष्पीभवन होऊन तापमान कमी असताना ते वर जात नाही आणि तिथेच थांबतं, त्याच्यामुळे ते एक असं स्मॉगचं वातावरण दिसतंय. आणि काही फॅक्टऱ्यांचं तर मी स्वतः जातीने लक्ष घालणार आहे की प्रदूषणाचे ते नियम कसे पाळतात.
काही बीडमधील घटना आपल्याला माहितच आहे, राज्यभर त्याचं मोठं मोठं राजकारण होतंय. अजूनही एक संशयित आरोपी जे आहे तो सापडत नाही पोलिसांना. नेमकं या घटनेबाबत काय सांगाल?
हे पाहता मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्या आपल्यामध्ये वास करतो ईश्वर. जर आपण खोटं नाही बोलू शकत आणि बोलणारही नाही कधी. मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की एस आय टी लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्या बरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असा मला विश्वास आहे.
गडचिरोली.